तर नमस्कार मित्रांनो, लाईनी सुचत सुचत काय सुचतील काय नाही, आता आपण सगळं बिरकाटून द्यायचं. तर जसे तुकाराम महाराज म्हणले की निंदकाचे घर असावे शेजारी, ते आपल्यात काय वाईट गुण आहे ना सगळं काढत असते माणूस. आता मलाच माहीत नाही बरं का माझ्यात काय वाईट गुण आहे. मला वाटतं मी परफेक्ट आहे, सगळ्याकडून चांगलं बघतोय, प्रोफेशनल दिसतोय, पण ती शेजाऱ्याला माहीत असतं, ज्याला ते हे असतं ना निंदा जळण असतं होत आहे ना, काय थोडं मोठं चाललं का, काय आणलं का, काय तर लफडं केलं असेल, पुन्हा काय घेतलं का ते <laughs> इंदुरकर महाराज म्हणतात ना जळते ते काय घेतलं असं. तर तसंच निंदकाचे घर असावं शेजारी, त्याच्यावर मी थोडं लिहिलं की माझी निंदा करणाऱ्यांचं मी मानतो आभार, तुम्हीच केला माझ्या जीवनात सुधार, मी करून दाखवले जे तुम्ही म्हणला होता ह्याच्याच्यानं कधी नाही होणार. ती म्हणले तुझ्याच्यानं हे होणारच नाही. लगेच आग पेटली, मशाल पेटली, ती करूनच दाखवायचं. ती म्हणते तिच्या आईला ह्याला काय बोललो थोडं का ती करूनच दाखवतोय, बोलायच नको निंदा, पण निंदक कधी निंदा सोडेल तर मग आईला तोटा त्या माणसाचा आहे ज्याची निंदा होते त्याची. कारण त्यानं अजून वरनं लिहिलं की निंदा करणारे करते ती फुकट काम, खर्चा काय नाही आणि चर्चा जाम, तुम्ही गप बसल्यावर माझं होणार काय, निंदक दोस्तानो नको तुम्ही घेऊ आराम. <laughs> पण निंदकानो आराम घेऊ नका, निंदा करत राहा. त्याच्यामुळे मला एक काय बोलते मोटिवेशन भेटते, आग लागते माझ्या आतमध्ये आणि मी कामाला लागतोय. तर काय बोलायचं, हे तुकाराम महाराजांनी म्हणल्यासारखं आहे की निंदकाचे घर असावे शेजारी, ह्याच्यावर ह्या लाईनी सुचल्या होत्या. तर तुम्हाला कशा वाटल्या? मी जे लिहितो, माझे जे शब्द आहेत, मी शब्दांचा वारकरी आहे, काहीतरी आपलं असं गुणगुणत असतो, म्हणत असतो. आपला इंटरेस्ट आहे फक्त चंदनात, नाही अडकणार कुणाच्या बंधनात, कुणी निंदा कुणी वंदा, शब्दांचा वार हेच आपला धंदा, असं म्हणल्यानं कसं आपलं चालत राहायचं. कसं आहे, मला कधी कधी वाटतं निंदक लोकांना कामावर ठेवावं आणि पगार पण द्यावा आणि त्यांचा आपल्या रोजच्या रोज पैसे देत राहावं, हजरी कशाला उगाच उधार ठेवावं. कामावर ठेवावं निंदकांना देऊन पगार, कामावर ठेवावं निंदकांना देऊन पगार, कशाला ठेवावं आपण त्यांचं उधार. <laughs> म्हणजे त्यांचं उधार कशाला ठेवायचं, पगार द्या ना, ते तुमची निंदा करते त्यांना पगार तर द्या, नाही तर म्हणणार लोक ती मला असं वाईट बोलतेस, मग त्याला पगार द्या ना, तुमच्याबद्दल बोलतेत. आणि आजचं निंदकावरचं हे लिहिलेलं मी जे कविता टाईपचं होतं ते तुम्हाला कसं वाटलं जरूर सांगा मला. धन्यवाद.